नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. ललित मोदी आणि व्यापम प्रकरणावरून काँग्रेस सदस्यांनी संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ सुरूच ठेवल्यानं आज अधिवेशनाच्या चौथ्या आठवड्यातही कामकाज होऊ शकलं नाही. दोन्ही सभागृहातल्या गदारोळामुळे संसदेच्या कामकाजात वारंवार अडथळे येत शेवटी कामकाज सुषमा स्वराज यांनी ललित मोदी प्रकरणी निवेदन केलं अशी टीका विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी लोकसभेत केली. सुषमा स्वराज यांची कृती देशहिताची नाही असा आरोपही त्यांनी केला. या कृतीमागे मानवतेची दृष्टी नसून आर्थिक हितसंबंध असल्याचंही खरगे म्हणाले. राज्यसभेतही आज ललित मोदी आणि व्यापम मुद्द्यांवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यासोबतच नागा करारावरूनही सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले. 2 वाजल्यानंतर सभागृहाचं कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कर विधेयकावर चर्चेचा प्रस्ताव मांडला. मात्र यावेळीही विरोधकांनी गदारोळ सुरूच ठेवला. काँग्रेसला जीएसटी विधेयक संमत होऊ द्यायचं नाही म्हणूनच ते सभागृहाच्या कामकाजात अडथळे आणत आहेत असा आरोप जेटली यांनी केला. इतर विरोधी पक्ष तसंच काँग्रेसमधल्याही काही सदस्यांना कामकाज व्हावं असं वाटत आहे. मात्र केवळ सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे ते कामकाज होऊ देत नसल्याचंही जेटली म्हणाले. काँग्रेसच्या या पवित्र्यामुळे देशाच्या विकास प्रक्रियेत अडथळे येत असल्याचं जेटली यांनी म्हटलं. सुषमा स्वराज यांनी आर्थिक हितसंबंधातून ललित मोदींना मदत केली असा आरोप राहुल गांधी यांनी केला आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना जेटली म्हणाले की निराधार आरोप करणं सोपं आहे, काँग्रेसनं त्याचे पुरावे द्यावेत. काँग्रेस संसदेत सत्ताधाऱ्यांवर वार करणे आणि पळून जाणे असं धोरण राबवत आहे अशी टीका जेटली यांनी केली. दरम्यान जोपर्यंत स्वराज ललित मोदींसोबत झालेल्या व्यवहारांची माहिती उघड करत नाहीत तोपर्यंत संसदेचं कामकाज चालू देणार नाही असं काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी म्हटलं. संसदेचं कामकाज तहकूब झाल्यावर ते बातमीदारांशी बोलत होते. भूसंपादन विधेयकातल्या तरतुदींबाबत संसदेच्या संयुक्त समितीत एकवाक्यता न झाल्यानं आता हे विधेयक पुढच्या अधिवेशनात चर्चेला येण्याची शक्यता आहे. आज संयुक्त समितीची बैठक झाली, मात्र काही मुद्द्यांवर सहमती न झाल्यानं बैठक निष्फळ ठरली. त्यामुळे या समितीचा कार्यकाळ वाढण्याचीही शक्यता आहे. आज झालेल्या बैठकीत संपादित जमिनीचा 5 वर्षांपर्यंत वापर न झाल्यास जमीन मालकाला परत देण्याच्या तरतुदींबाबत चर्चा झाली. काँग्रेसनं 2013च्या विधेयकात कुठलेही बदल करण्यास विरोध कायम ठेवला आहे. या विधेयकावर चर्चा करण्यासाठी अधिक वेळ पाहिजे असल्याचं काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी म्हटलं. त्यामुळे आता हे विधेयक हिवाळी अधिवेशनातच मांडले जाणार आहे.
उत्तर भारतात आज दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनी 6.2 रिक्टर तीव्रतेचे भूकंपाचे धक्के जाणवले. अफगाणिस्तानमधील हिंदुकुशमध्ये भूकंपाचं केंद्र असल्याचं समजतं. हे केंद्र जमिनीपासून 210 किलोमीटर खोल आहे. पाकिस्तान, जम्मू काश्मीर, श्रीनगर, पंजाब आणि दिल्ली NCR परिसरात भूकंपाचे धक्के जाणवले असून या भूकंपात कुठलीही जीवित अथवा वित्तहानीचं अद्याप वृत्त नाही. उत्तर प्रदेशातल्या अयोध्या इथल्या वादग्रस्त जागेवरच्या राम मंदिरावरील आच्छादनांची दुरुस्ती करायला आणि इतर सुविधा पुरवायला सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. फैजाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 2 स्वतंत्र निरीक्षकांच्या देखरेखीखाली हे काम हाती घ्यावं असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. त्यापूर्वी अयोध्येतल्या वादग्रस्त वास्तूजवळ असलेल्या राम जन्मभूमीला भेट देणाऱ्या यात्रेकरूंना अधिक चांगल्या सुविधा देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र आणि उत्तर प्रदेश सरकारला दिले होते. झारखंडमध्ये देवघर इथं एका प्रसिद्ध शिवमंदिरात आज पहाटे भाविकांमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमुळे 11 जणांचा मृत्यू झाला तर 30 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये एका महिलेचा समावेश आहे. श्रावणी सोमवार निमित्त या मंदिरात दर्शन घेण्यासाठी कावडवाल्या भाविकांची गर्दी झाली होती. या चेंगराचेंगरीत मृत झालेल्यांच्या कुटुंबियांना झारखंड सरकारनं प्रत्येकी 2 लाख रुपयांची तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांची मदत घोषित केली आहे. चेंगराचेंगरीत सापडलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी केंद्रानं शीघ्र कृती दलाची तुकडी पाठवली असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी लोकसभेत सांगितलं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.